बातमी आहे नवी मुंबईतून. वाशीतील plaza society ची भिंत कोसळली. भिंत कोसळल्यानं दुचाकींचं मोठं नुकसान झालंय. भिंत कोसळल्यानं टेम्पोचं नुकसान झालंय. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही. तेव्हा नवी मुंबईतल्या वाशीतली ही दृश्य आहेत. plaza society ची भिंत कोसळली. भिंत कोसळल्यानं टेम्पोसह काही दुचाकींचंही नुकसान झालेलं आहे आणि त्याचीच सीसीटीव्हीची दृश्य आता समोर येत आहे.
नवी मुंबईमध्ये आता पावसाने जोर पकडलेला आहे आणि याचा परिणाम आपण पाहतोय की vashi या ठिकाणच्या vashi plaza इमारतीमधली आहे ती भिंत खचलेली आहे. तुम्ही पाहता की हीच ती भिंत आहे जी पूर्णपणे खचल्यामुळे या ठिकाणी या भिंतीलगत उभा असलेली वाहनं ही पूर्णपणे या ठिकाणी खड्ड्यात गेलेली आहेत, खाली पडलेली आहेत, भिंत पूर्णपणे खचलेली आहेत आणि इथे जवळपास पंधरा ते वीस टू व्हीलर गाड्या होत्या त्या दबल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे टेम्पो आहे तो सुद्धा उलटल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. हा जर आपण स्पॉट पाहिला तर vashi highway जो आहे त्या vashi हायवेच्या लगत ही जी vashi plaza building आहे त्याच्यामध्येच ही घटना घडलेली आहे. दुपारपासून आहे तो पावसाने जोर पकडलेला आहे, त्यामुळे याचा परिणाम म्हणजे या ठिकाणी ही भिंत खचल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर vashi plaza बरोबर या ठिकाणी तुर्भ्या जर आपण पाहिलं तर turbe railway station च्या सबवेमध्ये सुद्धा आहे ते पाणी साचलेलं आहे. सध्या आहे ते ज्या गाड्या या खड्ड्यामध्ये पडलेल्या आहेत किंवा दबल्या गेल्या आहेत त्या बाहेर काढायचं काम आहे ते, अ, सुरू आहे. फायर ब्रिगेडच्या माध्यमातून आहे त्या बाहेर गाड्या काढल्या जात आहेत. jcb या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे, poclain मागवण्यात आलेला आहे आणि ह्या ज्या गाड्या आहेत आतमध्ये त्या बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तुम्ही पाहता की संपूर्णपणे गाडी ही दबली गेली आहे, खाली खड्ड्यात गेलेली आहे, वरून ही माती पडलेली आहे. टेम्पो या ठिकाणी संपूर्णपणे, अ, अ, कोलमडल्याचं एका बाजूला, अ, पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आता पावसाचा जोर आहे तो नवी मुंबईमध्ये वाढताना दिसून येत आहे. विनायक पटेल, ABP Majha, नवी.